नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B.Ed second year अंतर्गत जो आपत्ती व्यवस्थापन हा जो विषय आहे पेपर क्रमांक 204/07 नंबरचा, तर या अंतर्गत जे प्रकरणं येत आहेत तर त्या प्रकरणाचा आज आपण या लेक्चर सिरीजमध्ये अभ्यास करणार आहोत. तर आजचं जे प्रकरण आहे प्रकरण पहिलं, तर ते आहे आपत्ती व्यवस्थापनाची ओळख. यामधील जो घटक आहे आपत्ती, याविषयी आज आपण या लेक्चरमध्ये माहिती घेणार आहोत. म्हणजेच आपत्तीचा अर्थ काय आहे, आपत्तीच्या व्याख्या कोणकोणत्या आहेत, तसेच आपत्तीचे स्तर कोणकोणते आहेत, त्यानंतर आपत्तीचे कारणीभूत जे घटक आहेत, तर या सर्वांचा अभ्यास आपण आजच्या या लेक्चरमध्ये बघणार आहोत. चला तर आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला अर्थ समजून घेऊयात. आपत्ती यालाच आपण इंग्लिशमध्ये डिझास्टर म्हणत असतो. डिझास्टर हा जो शब्द आहे तर तो फ्रेंच शब्द आहे. पर्यावरणात अचानक घडणाऱ्या अनकालनीय विनाशकारी घटकांना पर्यावरणीय आपत्ती असे म्हणतात. या आपत्तीचा मानवी क्रियांवर परिणाम होऊन जीवितहानी व वित्तहानी होते. नैसर्गिक व मानवी क्रियांनी जसे प्रदूषण घडून येते, तसेच काही वेळा पर्यावरणात या दोन घटकांमुळे भयंकर प्रलय देखील घडून येतात. पर्यावरणातील अशा लयकारी घटकांना पर्यावरणीय आपत्ती असे म्हणतात. आपत्ती ही बहुतांशी विनाशकारी घटना असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती म्हणजे काय याचा जो अर्थ आहे तर तो अर्थ बघितलेला आहे. आता पुढे आपण बघूयात आपत्तीची व्याख्या कोणती आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आता व्याख्या बघून घेऊयात. पहिली जी व्याख्या आहे जागतिक आरोग्य संघटना त्यांनी काय सांगितलेले आहे बघा. आपत्ती म्हणजे मानवावर आलेले असे संकट की ज्याबाबत मानवास कोणतीही स्वरूपाची पूर्वकल्पना किंवा पूर्वसूचना असत नाही. या आपत्तीमुळे निर्माण होणारी विध्वंसक परिस्थिती अतिशय विस्तृत प्रदेशात असते, तसेच जास्तीत जास्त लोकांना या संकटाचा एकाच वेळी तडाखा बसतो. या संकटाने मोठ्या प्रमाणात वित्त तसेच जीवितहानी होत असते. ही हानी सहज भरून येत नाही. अशी व्याख्या जी आहे आपत्तीची, ही जी व्याख्या आहे तर ही जागतिक आरोग्य संघटनेने केलेली आहे. त्यानंतर आहे संयुक्त राष्ट्रसंघ यांनी जी व्याख्या केलेली आहे, आपत्ती म्हणजे अशी घटना की ज्यामुळे अगदी आकस्मिकपणे प्रचंड मानवी जीवितहानी त्याचप्रमाणे अन्य प्रकारची हानी संभवते. अशी जी व्याख्या आहे तर ती संयुक्त राष्ट्रसंघाने केलेली आहे. त्यानंतर तिसरी जी आपली व्याख्या आहे ऑक्सफर्ड शब्दकोश म्हणजे ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये जी आपत्तीची व्याख्या आहे तर ती अशी आहे, अचानक ओढवलेले मोठे दुर्दैवी संकट म्हणजे आपत्ती होय, अशी ऑक्सफर्ड शब्दकोशमध्ये आपत्तीची व्याख्या दिलेली आहे. त्यानंतर आता विद्यार्थी मित्रांनो आपण बघूयात आपत्तीचे स्तर कोणकोणते आहेत. आपत्तीचे 3 स्तर पडतात, ते पुढील प्रमाणे आता बघूयात. पहिला जो स्तर आहे, पहिला स्तर स्थानिक स्तरावर अनेक दुर्घटना घडतात. या परिस्थितीत आपत्तीग्रस्तांना औषधोपचार वेळोवेळी पोहोचविणे आवश्यक असते. उदाहरणार्थ एखाद्या गाव पातळीवर पुरासारखी घटना घडणे तर त्यांना तात्काळ औषध गोळ्यांचा पुरवठा केला पाहिजे. याचे उदाहरण म्हणून 205 साली मुंबईवर आलेली पुराची आपत्ती विचारात घेता येते. बघा, जो पहिला जो स्तर आहे तर त्यामध्ये जे स्थानिक स्तरावर अनेक घटना घडत असतात त्यामध्ये आपत्तीग्रस्त जे असतात तर त्यांना वेळोवेळी औषध असेल, गोळ्या असेल, जो प्रथमोपचार असतो तर तो भेटला पाहिजे. त्यानंतर आता दुसरा जो स्तर आहे तर तो असणार आहे आपत्तीच्या या स्तरात अशा अनेक घटना घडतात की तेथील लोकांना नशिबाने सुद्धा औषधोपयोगी साहित्य व उपचार मिळत नाही. अशा आपत्तीबाधित लोकांना आपत्तीच्या दुसऱ्या स्तरातील लोक म्हणता येईल. त्यांना योग्य वेळी उपचार मिळायला हवेत. याचे उत्तम उदाहरण बिहार पूरग्रस्त लोकांना केली गेलेली मदत म्हणता येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या स्तरामध्ये ना जे आपत्तीग्रस्त असतात तर त्यांना मदत भेटते आणि दुसरा जो स्तर आहे तर त्यामध्ये भेटणे अवघड असते. परंतु दोन्ही स्तरातील जे आपत्तीग्रस्त आहे तर त्यांना मदत भेटलीच पाहिजे. पण जे मोडत असतात, ज्या आपत्तीग्रस्तांना मदत वेळोवेळी भेटत असते तर ते पहिल्या स्तरामध्ये येत असतात आणि दुसऱ्या स्तरामध्ये ज्यांना लवकर मदत भेटत नाही ते दुसऱ्या स्तरमध्ये येत असतात. त्यानंतर आता बघूयात तिसरा स्तर. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी मोठी आपत्ती ओढवते तेव्हा तेथील आपत्तीग्रस्त लोकांना तात्काळ सोयीसुविधांचे जे पुरवठा आहे तर त्यांना करावा लागतो. अशा प्रसंगी राज्य तसेच केंद्र सरकारची मदत घ्यावी लागते. आपत्तीग्रस्तांना मदत करावी लागते. उदाहरणार्थ 2001 साली गुजरातमध्ये झालेला भूकंप. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसरा जो स्तर आहे तर तो ज्यावेळी मोठी अशी एखादी आपत्ती होत असते त्यामध्ये जे आपत्तीग्रस्त लोक आहेत त्यांना तात्काळ सोयीसुविधा पुरवायला लागतात. तर यासाठी जास्त पैशाची गरज किंवा जास्त माणसांची आपल्याला गरज असते. अशा वेळी राज्य तसेच केंद्र सरकारची आपल्याला मदत घ्यावी लागत असते. हा जो आपत्तीचा स्तर आहे तर तो तिसरा असणार आहे. त्यानंतर आता पुढे बघूयात विद्यार्थी मित्रांनो, आपत्तीचे कारणीभूत घटक. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती निर्माण होण्यास अनेक घटक कारणीभूत ठरतात. त्यात गरिबी, लोकसंख्या वाढ, त्यानंतर शहराकडे होणारे स्थलांतरण, सांस्कृतिक पारंपरिक भूमिका, पर्यावरणीय प्रदूषण, जागरूकता, माहितीचा अभाव अशा अनेक कारणांमुळे आपत्ती उद्भवत असते. आपत्तीच्या कारणीभूत घटकांचा पुढील प्रमाणे आता आपण अभ्यास करूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिले जे आहे तर ते गरिबी. गरिबीविषयी आपण माहिती घेऊयात. आपत्तीच्या कारणीभूत घटकामध्ये गरिबी हा जो पहिला घटक आहे तर त्याचा अभ्यास करूयात. आपत्ती निर्माण होण्याची गरिबी. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती निर्माण होण्याचे गरिबी हे महत्त्वाचे कारण आहे. कारण गरिबीमुळे लोकांना शिक्षण घेता येत नाही, त्यामुळे अनेक घटकांमुळे काय होते या माहितीचा अभाव निर्माण होतो, आर्थिक अडचणी निर्माण होतात, शिक्षण घेण्यास अडचणी येतात, त्यातून अनेक आपत्ती निर्माण होतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपत्तीचा जो कारणीभूत घटक आहे गरिबी याविषयी माहिती बघितली. त्यानंतर आता दुसरा जो घटक आहे लोकसंख्या वाढ, याविषयी माहिती घेऊयात. लोकसंख्या वाढीमुळे प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा वाढलेली आहे, त्यामुळे औद्योगिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र किंवा असो किंवा माणसांच्या ठिकाणी नोकरीविषयक संघर्ष व स्पर्धा निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर मानव पर्यावरणातील विविध घटकांना हानी पोहोचू लागला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या वाढ आपण बघतो आहोत की त्यामध्ये जसजशी लोकसंख्या वाढ होत आहे तसतसं आपण काय करत आहे, पर्यावरणाचा वापर करत आहे. म्हणजे लाकड तोडतो आहे, कारण माणसांना जागा लागत आहे राहण्यासाठी, तर त्यासाठी आपण जंगल तोड करत आहोत. त्यामुळे आपत्तीचे कारणीभूत घटक हे लोकसंख्या वाढ पण असू शकते. त्यानंतर पुढील जो घटक आहे कारणीभूत घटक पर्यावरणातील प्रदूषण. आता हा तिसरा घटक आहे, त्याविषयी माहिती घेऊयात. पर्यावरणामध्ये उदाहरणार्थ वायू प्रदूषण, प्राणी प्रदूषण, मृदा प्रदूषण घडून येते. यामुळे प्रत्यक्ष पर्यावरणात बिघाड निर्माण होऊन पर्यावरणात असमतोलाची अवस्था निर्माण होते. यामुळे आपत्तीचे संकट ओढवले जाते. म्हणून पर्यावरणातील प्रदूषण हा आपत्तीचा कारणीभूत घटक असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरणीय प्रदूषण आपण जसजसं आपल्या सोयीसुविधा असेल, जसेच आपल्याला जे इतर घटक आपल्याला लागत असतात त्यासाठी आपण काय करत असतो, पर्यावरणाचा वापर करत असतो. पण तो जास्त प्रमाणात केला तर त्यामध्ये आपल्याला प्रदूषण घडून आलेले दिसून येते. त्यामध्ये वायू प्रदूषण असेल, प्राणी प्रदूषण असेल, मृदा प्रदूषण असेल, तर हे घटक आपल्याला पर्यावरणीय प्रदूषण यामध्ये दिसून येत असतात. त्यानंतर आता पुढील जो घटक आहे आपत्तीचे कारणीभूत घटकामधील तो आहे माहितीचा अभाव. आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी अनेक धोरणे, अनेक तरतुदी, माहिती लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे लोक त्यापासून वंचित राहतात. त्यामुळे आपत्तीच्या तरतुदी व कार्य करणाऱ्या संस्था याविषयी माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे आपत्ती आढळून येते.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता काही ठिकाणी बघा आपत्ती होऊ नये यासाठी काही प्रकल्प असेल किंवा काही धोरणे राबवली जातात, तर त्याविषयी आपल्याला जर माहिती नसेल तर त्यामुळे आपत्ती घडू शकते, म्हणजेच त्याला माहितीचा अभाव म्हणू शकतो. आपल्याला जर त्या एखाद्या ठिकाणी आपण जात आहे तर त्या ठिकाणची जर आपल्याला माहिती नसेल किंवा आपत्ती जोखीम काही धोरणे असतील तर तेथील तर ते आपल्याला माहीत नसतील तर त्यामुळे काय होऊ शकते, आपत्ती होऊ शकते. म्हणून माहितीचा अभाव हा घटकसुद्धा आपत्तीसाठी कारणीभूत असू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण आपत्ती व्यवस्थापनाची ओळख यामधील जो आपत्ती हा जो घटक आहे तर याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या लेक्चरमध्ये बघितलेली आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत आपत्तीचे प्रकार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असतील, जे विद्यार्थी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन लेक्चर तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.